हरी हरी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी. बालकांडातील 17वा अध्याय असणार सुरुवात आहे. हरी हरी. श्री सद्गुरु रामचंद्राय नमो नमः. परशुराम पाहे दुरून निर्नाशिकी दिसे सैने. राजा नाही आला पण राजपुत्र पूर्ण देखिले. रायाचे राजसुत सोदोनी मारावे समस्त हे मातेची आज्ञा समर्थ ते मी अकार्यार्थ साधिन. केला त्र्यंबकाचा टणत्कार नादे मूर्छित झाले सुर दुमदुमले गिरिकंदर राजकुमार धाविनले. धाके दचकला राजकुमार दचकला प्रधान उभा ठेला धैर्य धरुण. सैन्य उभ्या उभ्या सांडती प्राण टणत्कारे पूर्ण नभ कोंदले. बाण सोडिला सिंहमुख तेने गज मारले निशेष. रथाचे छेदोनी आख वाझीची मस्तके फोडिले. बाण पिसारा सुटला वारा कोटी कोटी रंवरा उडवणी नेले अंबरा वरिल्या वीरावरतो. वरील वीर तळी पडत तळी धुरा चूर होता. रथांग वारे दादळत तेने पीठ होत सुरांचे. बाण सोडिले संपूर्ण आवर्ती पडिले सैन्यजी जिकडे सरे चुकवी चुकोन तिकडेची बाण खडतरते. धाके धाके घाय बेणे आडवी ओढवती ओढणे ओढणे फोडोनी आबाने सर्वांग संपूर्ण भेदिले. रामे मांडिली रौंदळी शिरांची केली चंडफळी. राजे मारिले अतुर्बळे रुधिरांजुळे प्राशिते भूते. सैन्य देखोनी खळबळिले राजकुमार. प्रधान धाविले समोर अति दुर्धर निज योधे. बाणाची जडाडा प्रधान उडविला रोकडा नेऊन टाकिला राया पुढा मस्तकी तडा पडो नेले. चंड आणि प्रचंड तीही युद्ध केले वितंड त्याचे छेदोनी बाहुदंड दोईचे मुंड पाडिले. दोघे पाडिले अति दुर्धर रणी उठला हाहाकार हाक देताची छेदी वकत्र विरे विराटिले. मग लक्षिले राजकुमार तीही चालले अति दुर्धर. युद्ध चाले गोरांदर शस्त्रास्त्र लागवे. बाणे बाणाते तोडी शस्त्रे शस्त्राते झोडीत अस्त्रे अस्त्राते मोडीत मग ओढीत निर्वाणास्त्रे. रामे छेदिले त्याचे रथ सारथी मारले शतानुशत वीर मारोनी तेथ अवघे विरतरणी केले. अंतकांतकार्ध चंद्रे निषेध छेदिले त्याची शस्त्रे सवेची निवटिली शिरे अवनी रुधिरे प्रवाहे. राजपुत्र पडता क्षणी पडल्या वीरांच्या पांथी रामे रणी लावली ख्याती केली शांती सर्वांची. रणांगण जे जे आले ते ते निशेष निर्दाळले बोंब सांगावया नाही उरले रामे केले निक्षेत्री. आस्व गजरथ पदाती अतिरथी महारथी जे जे आले युद्धा प्रती त्याची समूळ शांती भार्गवे केली. प्रधान पडिला राजभवनी पुत्र पडिले रणांगणी राजा क्षोभला ऐकोनी युद्धा लागोनी उठला. सैन्य निवाले समस्त उरले पाचशेत 500 राजा एकाएकी उदार्थ बैसला तोरी रथावरी. राजा मनी करी विचार म्या गाई ब्राह्मणा लाविले शस्त्र तेने मी झालो अपयस्का पात्र. आता करावे क्षात्र शास्त्रधर्मे दावीन शास्त्रधर्मरणी परशुराम पुत्राशील बाणी कटाक्षे भिडे नरणांगणी निज निर्वाणी उदारती. तो सूड मागेल पित्याचा मी सूड घेईन पुत्राचा पाहो पराक्रम दोईचा गरजोनी वाचा उठावला. परशुराम सतेज बोले जेवोनिया घर घेतले ते त्वाची दुष्ट साच केले. निर्वैरा मारले जमदाग्नी जमदाग्नीने सांडिता सांडिला कोप त्यावरी तो त्वा केला प्रताप वर्था करिसी बळाचा जल्प. तुवा ती अल्प लघुत्वे स्त्रियावरी तुझा दुजा पुरुषार्थ माझी माता पडली मूर्छित तो तू सापडलास येथ तुझा निपांत मी करीन. ऐसा ऐकता वचन पुंज कोपे चालिला सहस्त्र भुज त्यावरी लोटला द्युज धरावया गज केसरी जैसा.
जमदाग्नीचा अति क्रोध होता परशुरामी प्रसिद्ध तो खवळला अति वृद्ध. रायाचा कंदू छेदावया कोपे धनुष्य वाहिला गुण काढले अति तीक्ष्ण बाण सरसावला सहस्रार्जुन युद्ध दारुण मांडिले. दोईचे बाण तिकट बळे पिच्छांचा झुंजाट गगनी बाणाचा खनखनाट हवे वाट उठिला. बाणे बाणा ते निवारी शस्त्रे शस्त्रा ते संवारे अस्त्रे अस्त्रा ते स्वयवारे शस्त्रास्त्रे प्रवीण. सहस्रार्जुन भुजांचा धनुर्वाडा दिवजे लाविला वेडा बाणांची आझडाडा काही कैवाडा समरेण. त्याच्या लागवा माझी देख रामे रथाचा छेदिलाख सारथी मारिला निशेष वारू अमोलिक पाडिले रणी. मागून या रथाची वर्णी ते वीर छेदिले रामे बाणी सहाय्यकारी नाही कोणी एकला रणी उरे रावम. विरथी राजा उरे आपण क्रोधे मांडिले निर्वाणास्त्रे निवार योजून त्याचे निवारणे नती कोणी. दंडास्त्र आणि चंडास्त्र सवेची सोडले प्रचंडास्त्र वेगे मोकली वितंडास्त्र घोर घोरास्त्र अनिवार. देवोनी शस्त्राचा संभार नाम रामने टका धनुर्धर शस्त्रे शस्त्राचा संवार करीतो प्रकार अवदारा. दंडे दंडिले दंडास्त्र खंडे खंडिले खंडास्त्र चंडे चंडिले छेदिले प्रचंडास्त्र छेदिले घोरास्त्र घोरा अघोरास्त्रे निर्वाणास्त्रे समस्त रामे केली वाता हात मगा निवारा ती अत्यंत ते चामुंडास्त्र घेतले राये. पूर्वी मर्दिले चामुंडासी ते चामुंडास्त्र हातवसी रामावानी काळिकेसी चामुंडा दासी तेची. चामुंडेसी म्हणे काळिका माझे स्वरूप ते रेणुका तिच्या पतीच्या घातका तू आवश्यक निर्दाळी. चामुंडा काळिकेची दासी हे सत्य न मानेल जासी तेही पावे सप्तशतीसी चंडमुंडासी जेते वदिले. काळिकेसी करोनी नमन घेओनी तिचे आज्ञापन चामुंडा परतली आपण करावया निर्दळन रायाचे. चामुंडा वळली उपराटी सहस्त्रार्जुन देखे दृष्टी माझी अस्त्रे लागली मजची पाठी धाके पोटी गजबजिला. चामुंडेचे निवारण माझे मी नेने आपण अवश्य मजाले मरण धाके संपूर्ण कापत. रामे त्याची क्षणा माझारी प्रसु घेऊनी करी सहस्त्र भाऊची खांडोरी धरणीवरी पाडिले. साधोनी निर्वाणीचा ओ मग मस्तकी घातला घाव तेने घाये महाभाव पडिला पाहो तो क्षिती तळे.
शिर पुडाले अंतराळी जिवे परशुरामासी ओवाळी मग उतरले पायाजवळी चरणांची धुळी वंदावया. सद्भावे आदले स्तुती मी गोब्राह्मण परमघातकी. त्या मजस्त्र धारा तीर्थी पापी निष्कृष्टी निज करे केली. छेदिला सहस्त्र भुजांचा भार छेदिला माझा अहंकार छेदिला वासना संभार जोदार तुआ केला. छेदिले माझे कर्मा कर्म छेदिले माझे धर्माधर्म छेदोनी माझे मोह भ्रम ब्रह्म पूर्ण परम मज केले. छेदिले माझे नाम रूप छेदिले माझे पुण्य पाप छेदोनी संकल्प विकल्प ब्रह्म निर्विकल्प मज केले. छेदिले अहम सोम निशेष छेदिले मी पण छेदोनी एकत्वाचे एकपण ब्रह्म परिपूर्ण मज केले. ऐसे करिता स्तवन प्रेमे पूर्ण झाले. मस्तकी वंदोनी चरण सांडिला प्राण सहस्रार्जुने. मातेची आज्ञा ती सदर पहिले छेदावे सहस्त्र कर मग छेदावे त्याचे शिर तोची प्रकार रामे केला. सहस्त्रार्जुन पडिला नक्षत्री सवेची तीन सप्तके धरित्री परशुरामे केले निक्षत्री आज्ञेवरी मातेच्या. एका जनार्दना शरण झाले रेणुका पुराण आता जानकीचे लग्न सावधान अवधारा. सांगता धनुष्य प्रकरण प्रसंगे आले रेणुकाख्यान कथेसी झाले विलक्षण श्रोते संपूर्ण क्षमा किजे. रामे निक्षत्री पृथ्वी करिता मिथुळे सियालाव चित्ता ऋषी वृंदासी होय पुसता येते राज्य करता कोण होय. ऋषी सांगते परशुरामा हा चक्रवर्ती धर्मात्मा ध्येय सोनी विधेय धर्मागाध महिमा पयाचा. ऐसे ब्राह्मण बोलिले उत्तर तव जनक सामोराला सत्वर आलिंगोनी परमादर रामासहित ऋषीश्वर गृहा नेले. जनक राजा ब्रह्माधिकारी परशुराम त्या ते न मारी एकात्मता प्रीती करी त्याचे घरी राहिला. जनके परशुरामासी राहाविले भोजनासी रामासवे आपा ऋषी जानके त्यासे निमंत्रिले. रामे ठेवोनी धनुष्यबाण सोय केले संध्या स्नान भितरी करावया भोजन ऋषी पंक्ती पूर्ण बैसले. ताटे वाढली चोखडी अवघ्या रसा एकची गोडी जनके अत्यंत आवडी केली परवडी भृगुवर्या ते देवताची पक्वान्न देखणे देखती निजनयन. द्रसे द्रष्टाने दर्शेन समरसे लोचन सुखी झाले. स्वानंदे भोजनाचा देता मिठी शब्दिनी शब्दता श्रवणी उठी. ते श्रवणाची पोटी सुख संतुष्टी स्वानंदे. या परी पक्वान्नाचा वास सबाये समरसी परेस तो येताची श्वास सुखोल्लास घ्राणासी. ते सदन्न स्पर्शता हाताली आकर्मतता सुधा तृषा नित्य तृप्तता क्रिया चित सत्ता स्वे झाली. तो सेविताची रसस्वाद रसने माझी निजानंद उदरी कोंदला परमानंद सबाये स्वानंद रसस्वादी. ऐसे करिता भोजन मने मनची उन्मन समाधीसी समाधान अन्नची चैतन्य सोय झाले. सकळ साधने वरी लवण तो तृप्ती झाली संपूर्ण. श्रीरामाचे पंक्ती सजे भोजन पूर्णपणा सेना. या परी स्वय तृप्त झाले स्वेची संसांचवले तृप्ती मुखे सुखी झाले स्वस्थ राहिले स्वस्थाने. फळाशा फोडोनिया फोडी वासना शिरा काढोनी बुडी शांती परिपक्वाची विडी सोलीला तोंडे घातली. जाळोनी अहंकार कठीणपण सोहम गाळी शुद्ध चंदन लागोनिया शांती परिपक्व पान तांबूल स्वादना सुस्वाद. सर्व साराचे निज सार तेची सेविती खदीर खदीर सार श्रीरंग रंगाकाराती पवित्र तांबूल. अर्पिले सुमन चंदन दीपावली निरंजन येथ यथोक्त करी पूजन सुख संपन्न भार्गवा. परशुरामाचा निजमेढा सीतेने स्वे करोनी घोडा सीताचा करोनी ओढा बाणाचा गाडा जाना केला. त्या धनुष्यावरी बैसोनी घोडा नाचवी राजांगणी स्वेच्छा करे राजभवनी राजविधी तोनी धावडी. ठेविले ठाई धनुष्यबाण राम न देखे आपण मग रायावरी कोपायमान काय वचन बोलिला. माझ्या धनुष्याची चोरी करे ऐसा बळिया कोण क्षत्री त्वा लपविला हे घरी तो झडकरी मज दावी. 500 महावीरी धनुष्य नुचले तिळभरी त्याची जेणे केली चोरी तो झडकरे मज दावे. ऐकोनी क्रूर राम वचन राजा जनक कंपायमान आजी मज आले पूर्ण विघ्न. राम क्षण क्षत्र घन कोपला. राजा त्या धनुष्याचा लाग स्वय गिवसू लागला चांग. राजांगणी देखो निरेघ तोची माग घेत आला. तो धनुष्याचा करोनी घोडा सीता खेळता देखे पुढा. राजबिद्धी घेतला दवडा बाळ किरडा किरडत. राजा म्हणे आगे कुवारी हातवान्या केला भारी. ते धनुष्य सांडी क्षितीवरी ते राया करे उचलेना. मग राजा ती प्रीती करी सीते ते पोटासी धरी. म्हणे बैसिया घोड्यावरी ते हरिकेवरी बैसले. करोनी धनुष्याचा घोडा नाचवित तडतडा आली परशुरामा पुढा. देखोनी गाडा तो विस्मित तो म्हणे ही आदिशक्ती अनिका अनिका धनुष्य नुचले हाती. इसी आदि पुरुष होईल पती अनिकासी प्राप्ती नहे याची. रामरायासी पुसे विचारीसी कोण नेमिला वर. तो म्हणे नाही केला निर्धारीचे स्वयंवर करणे आहे. परशुराम रायासी स्वयंवर करणे सीतेसी मी सांगेन त्या प्रकारासी जो सर्वासी दुर्घट. हे आदिश्वरीचा अवतार आदि पुरुषीसी वर. मी सांगेन जो पण प्रकार तो सादर अवधारी. स्वयंवरी हाची पण जो या धनुष्यासी वाईल गुणा त्यासीस द्यावी हे आपण आज्ञा संपूर्ण भार्गवाची. तेने सीतेच्या स्वयंवरासी धनुष्य ठेवले जनकापासी. जेणे धनुष्य त्रिपुरारासी एके बाणेसी छेदिले. शिवे येणेची धनुष्येसी ध्वंसले दक्ष यागासी. पळोनी सुर नर ऋषीसे यज्ञभंगासी पै केले. हेची शिवचाप घेओनी करी 21 वेळा निक्षत्री परशुरामे केली धरित्री. ते हे स्वयंवरी ठेविले चाप. हे धनुष्याची मूळ वार्ता तिसे रसाळ कथा शतानंद झाला सांगता. ऐकोनी समस्त आश्चर्य. आता जनकाच्या निज घरी स्वयंवर सभेची परी. जे महासभे माझारे राम प्रताप थोरे धनुर्भंगे. त्या स्वयंवराचे निरूपण रसाळ कथेचे गोडपण एका जनार्दना शरण. श्रोते सज्ञान अवदान देत. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्णा हरे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे बालकांडे काकारटीका चाप निरूपण नाम सप्तमोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. हरि ओम श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम. हरि हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम. शांती शांती शांती.